काँग्रेसचे अनेक नेते संपर्कात असल्याचा मोठा दावा हा गिरीश महाजनांकडून करण्यात आलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते देखील संपर्कात असल्याचा दावा महाजन यांनी केलाय. अनेक जण मुख्य प्रवाहात येण्यासाठी इच्छुक आहेत आणि काही दिवसात मविआतील गळती दिसेल असं देखील महाजन यांनी म्हटलंय.
मला वाटतं अनेक लोक आहेत जे काँग्रेसमध्ये आहेत किंवा Sharad pawar साहेबांच्या गटामधले आहेत राष्ट्रवादीचे, ते आमच्याकडे येण्याला उत्सुक आहेत, दररोज संपर्कामध्ये आहेत. अगदी नगरसेवकापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये त्यांना असं वाटतं की आता मुख्य प्रवाहामध्ये आपण यावं. मोदींच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे. आमचे नेते आहेत, देवेंद्रजी आहेत, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्वजण आता मुख्य प्रवाहामध्ये यायला तयार आहेत. काही दिवसांमध्ये आपल्याला दिसेल की किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांच्यामध्ये गळती होणार आहे.
तर अनेक जण मुख्य प्रवाहात येण्यासाठी इच्छुक असल्याचा दावा गिरीश महाजनांनी केलाय. त्यामुळे काही दिवसातच मविआत गळती दिसेल असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
सेव्ह टायगर अशी सुद्धा एक योजना आहे. जे टायगर आहेत त्यांचं प्रोटेक्शन उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये सुरू आहे, होत आहे, झालेलं आहे. आता जे ऑपरेशन टायगर आहे हे ज्याला वाईल्ड कॅट्स म्हणतात, इकडे तिकडे फिरत असतात जंगलात, त्याच्यापैकी कुणी असतील ते मला माहीत नाही, मला कोणाची नावं घ्यायची नाहीत. जी नावं तुम्ही घेताय किंवा येतील अशी अपेक्षा आहे त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
Zee 24 taas.